खासदार नवनीत राणा व आमदार रवी राणा यांना मुंबईत मातोश्रीवर हनुमान चालिसा पठण करण्यावरून अटक झाली होती. या 14 दिवस राणा दाम्पत्य जेलमध्ये होते. त्यावेळी जेलमधून सुटताच त्यांनी 111 फूट हनुमानजीची मूर्ती उभारू अशी घोषणा केली होती. त्यामुळे आज अमरावतीच्या छत्री तलाव परिसरात हनुमानगढी येथे 10 एकर जागेत तब्बल 111 फुटाची उंच अशी हनुमानजीची मूर्ती उभारणीचे काम सुरू असून त्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी हनुमानजीच्या पायाची पायाभरणी राणा दाम्पत्याने करून पूजा केली व अयोध्यावरून जल व माती आणून व त्या ठिकाणी हनुमानजीच्या मूर्तीला अर्पण करण्यात आली. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
स्वच्छता गृहाची व्यवस्था स्टेजच्या मागच्या बाजूला केली आहे. महिलांना विनंती आहे, कृपया आपण स्वच्छतागृहामध्ये जायचं आहे, इतरत्र कुठेही घाण करू नये.
तिथे बॅकलाईट आहे रवी.
इकडून पण आहे ना, इकडून पण आहे ना.
अंदर चले जाएंगे.
इकडून पूर्ण पाय वगैरे दिसतात.
खुर्ची बाहर निकाल लो.
अंदर अंदर अंदर.
हा, अंदर इथे इथं जमत नाही का? तुम्ही अंदर गेले तर येतच नाही, इथं येत नाही ना. हे बघ, येतच नाही म्हणजे मोबाईलमध्ये नाही येत. महाराज इधर से आ जाओ तुम.
महाराज तुम्ही पण येऊन जा.
महाराज तुम्ही येऊन जा इकडे, तुम्ही येऊन जा इकडे.
कलश यात्रेमधील महिलांना विनंती आहे, कृपया.
भाभी हा हात.
जय श्रीराम. पवन पुत्र हनुमान की जय. हर हर महादेव.
जयकारा वीर बजरंगी.
हा.
साठी आलेले सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की त्यांना कोणाचीही वस्तू सापडल्यास, मोबाईल, पर्स इत्यादी सापडल्यास त्यांनी पोलीस नियंत्रण कक्ष येथे आणून द्यावे.
हनुमान चालू करून द्या मला हनुमान चालीसा.
कुठं झालं?